नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. साईज मिळवताना नायट्रोजन आणि पाण्याचा काय संबंध असू शकतो त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी नानासाहेब पर्पल ही जी व्हरायटी आहे पंचावन्न छप्पन दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. जवळजवळ बारा तेरा एम एम साईज आपल्याला दिसते आणि आपल्याला काय या ठिकाणी व्हिडिओचा विषय तुम्ही नीट लक्षात घ्या. व्हरायटी तुमची कुठलीही असू द्या, साईज मिळवण्यासाठी नायट्रोजन आणि पाण्याचा काय संबंध असू शकतो त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत जे शेतकरी आहेत ज्यांचा साधारणतः अकरा सप्टेंबर ना, आज मला वाटतं सहा नोव्हेंबर आहे, म्हणजे जवळजवळ छप्पन दिवसाचा प्लॉट आहे.
अकरा सप्टेंबर. छप्पन दिवसाचा प्लॉट झाला.
छप्पन दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. मग याच दरम्यान आपल्याला त्या ठिकाणी नायट्रोजन आणि पाण्याचा काय संबंध साईज मिळवण्यासाठी, आपल्याला साईज मिळवण्यासाठी ज्या वेळेस आपण सेटिंग स्प्रे घेतो, एक सहा ते आठ एम एम ला आपण सेकंड डीप घेतो, तिथून बारा तेरा एम एम होईपर्यंत नायट्रोजन हा खूप महत्त्वाचा आहे, जेणेकरून आपल्याला राहिलेला शेंडा पण त्या ठिकाणी मिळू शकतो आणि साईज चांगली मिळू शकते. तिथं अमोनिकल नायट्रोजन देत असताना तिथं त्या ठिकाणी मी बऱ्याचशा वेळा तुम्हाला सांगितलं की ज्या वेळेस सेकंड डीप होईल, सेकंड डीप नंतर दुसऱ्या दिवशी जमिनीच्या माध्यमातून एकरी पन्नास किलो चोवीस चोवीस झिरो या खताची मात्रा तुम्ही त्या ठिकाणी देऊन घ्या. तुम्हाला पण हे ॲप्लिकेशन सेकंड डीप नंतर आलं असेल.
हो, आलंय, दिलं.
एकंदरीत तुम्हाला फक्त तुमचं नाव पूर्ण मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
हां, सागर मधुकर जाधव, राहणार खडकजांब.
राहणार
मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस सव्वीस ब्याऐंशी सत्त्याऐंशी, तालुका चांदवड, जिल्हा.
खडकजांब म्हणजे तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. अं, पूर्ण पावसात ही बाग होती छाटल्यापासून.
हो हो हो.
एकंदरीत काय वाटलं तुम्हाला आज पंचावन्न छप्पन दिवसामध्ये ही जी साईज मिळाली, थिनिंग तुमच्याकडून थोडी कमी झालेली आहे, ही जी साईज मिळते किंवा अशा पद्धतीने हा जो माल आहे, याच्यासाठी डॉक्टर किसानमुळं तुम्हाला आत्ता ज्या पंचावन्न दिवसामध्ये काय फायदा झाला?
चांगली साईज पकडली आहे आणि फायदा म्हणजे असं आहे, कमी खर्चात चांगलं शेड्यूल आहे, काही अडचण नाही आणि जास्त फोन करायची पण गरज नाही पडत एवढी, तरी मलाही पाहायला भेटतोय, असं परिस्थिती.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या अकरा ते वीस बावीस सप्टेंबरच्या छाटण्या आहे, बऱ्याचशा बागा त्या ठिकाणी मामा जम्बो असेल, ब्लॅकमध्ये बऱ्याचशा बागा उभ्या आहेत, आपल्याकडं चांगल्या पद्धतीत माल आहे.
हम्म. हम्म.
आता या बाजूला जरी बघितले ना पुढं, आता हा जो माल आहे याला आपल्याला फक्त पुढं जाऊन कलर व्हेरिफिकेशन यायला नको, युनिफॉर्म कलर येण्यासाठी आपण ऐंशी ते नव्वद दिवसात काय कामकाज केलं पाहिजे तो देखील व्हिडिओ मी देईलच. पण आजचा व्हिडिओचा विषय असा आहे की व्हरायटी कुठलीही असू द्या, इलोंगेशन व्हरायटी असू द्या, तुमचं गोल व्हरायटीमध्ये व्हाईट कलर फॉर्ममधल्या मग थॉम्सन असेल, सुधाकर असेल, तासे गणेश असेल, वेगवेगळ्या व्हरायटी आपल्या आहेत. मग त्यावेळेस आपल्याला सेकंड डीप नंतर नायट्रोजनचा वापर करत असताना सेकंड डीप तिथं दिवसाचा विचार करू नका. लेटच्या बागा असतील, अर्लीच्या बागा असतील, सेटिंग स्प्रे झाल्यानंतर सेटिंग स्प्रे झाल्यानंतर चार पाच दिवसात आपला सहा एम एमचा पाच ते सहा एम एमचा मणी असताना सेकंड डीप या सगळ्या व्हरायट्यांमध्ये इलोंगेशन सोडून सेकंड डीपला आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. एकरी तीस ग्रॅम जी ए एस एस मशीन असेल, चिमा असेल, अगदी एटीआर नोझल असेल, एकरी तीस ग्रॅम जी ए, एक लिटर टेक कॅल त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे एक लिटर बिग साईज. जर डावणी मिल्डू किंवा दव धुकं पडतंय तिथं ॲमिस्टार दोनशे मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी सेटिंग नंतर सेकंड डीपचा करून घ्या. सेकंड डीप झाली रे झाली, दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी भरपूर पाणी द्या. हे बघा इथं पूर्ण बेड ओला झालेला आहे, असं पाणी द्या, पूर्ण बेड ओला होईपर्यंत पाणी द्या. आणि त्या पाण्यासोबत तुम्हाला पन्नास किलो चोवीस चोवीस झिरो द्यायचं आहे. एक तीन चार दिवस जाऊ द्या, थिनिंग करून घ्या. त्यावेळेस थिनिंगचं जे काही पुढं जाऊन तुम्हाला सनबर्निंग असेल, उकड्या असेल, या समस्या येऊ नये म्हणून त्या ठिकाणी सेकंड डीप नंतर तेरा झिरो पंचेचाळीस पाचशे ग्रॅम मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे करून घ्या. थिनिंग नंतर तुम्हाला त्या ठिकाणी फवारणी करायची, पुढं जाऊन त्या ठिकाणी तुम्हाला भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून स्कोर शंभर मिली, फॉलिक्युअर शंभर मिली आणि सल्फर शंभर ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. संचार forty, salt of phosphonic acid पाचशे ग्रॅम किंवा पाचशे मिली आणि त्याच्यासोबत टचअप पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे करा. उडद्याचा सॉरी त्या ठिकाणी मिलीबगचा प्रादुर्भाव पुढे जाऊन जाणवू नये म्हणून आपण साधारणतः पंचावन्न अठ्ठावन्न साठ बासष्ट दिवसाला एक्सपोर्टचं काम नसेल तर मोवेंटो ओडी, एक्सपोर्टचा असेल तर पंचावन्न दिवसाच्या आत मोवेंटो ओडीचा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी दोनशे लिटरला दोनशे मिली असा करून घ्या. थर्ड डीप करत असताना परत एक काळजी घ्यायची. सेकंड डीपला सगळ्या व्हरायट्यांमध्ये इलोंगेशन सोडून तुम्हाला सांगितलं एस एस मशीनमधून एकरी तीस ग्रॅम जी ए, एक लिटर बिग साईज, एक लिटर टेकॅल पाचशे मिली, बेरिऑन सीपीपीयू फिनिक्स हायटेकचं बेरिऑन सीपीपीयू खूप चांगले रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी येतील. बेरिऑन सीपीपीयू पाचशे मिली तुम्ही घेतलं, टेकॅल घेतलं, जी ए घेतला, टेक त्याच्याबरोबर तुम्ही ॲमिस्टार किंवा रनमॅनचा वापर त्या ठिकाणी करू शकतात. त्यानंतर तुमचे चार ते पाच सहा सात दिवस जाऊ द्या, थिनिंग व्यवस्थित करून घ्या. थिनिंगच्या अगोदर एखादा कीटकनाशकचा स्प्रे करत असताना डेलिकेट असेल, मोहेंटोडी असेल असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा. भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून तुम्ही लुना वापरला असेल फ्लावरिंग स्टेजमध्ये तर पुढे जाऊन स्कोर्स, फॉलिक्युअर आणि सल्फरचा स्प्रे करा. साईज चांगली मिळवण्यासाठी नायट्रोजनचा वापर खूप महत्त्वाचा आहे आणि पाण्याचा वापर त्या ठिकाणी, पाणी अगदी बेड फुटेपर्यंत पाणी त्या ठिकाणी द्या. सकाळी दव पडत असेल तुम्ही त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या, दोन तीन गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. तुम्हाला नायट्रोजनचा वापर करायचा आहे. दव बादड पडतंय, आता तुमचं मणी सेटिंग झालंय, आठ दहा एम एम पर्यंत मणी आलाय, तुमच्याकडे कूज होणार नाही. तिथं तुम्हाला दोन तीन गोष्टी अडचणीत आणू शकतात. भुरी रोगाचा प्रादुर्भाव, मिलीबगचा प्रादुर्भाव, त्याचप्रमाणे बर्निंग आणि उकड्याचा प्रादुर्भाव. त्याच्यासाठी तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेटच्या एक दोन दोन तीन तीन दिवसाला जर तुम्ही पंचावन्न दिवसापासून सत्तर दिवसापर्यंत एक तीन फवारण्या चार फवारण्या जर तुम्ही घेतल्या तर खूप चांगला फायदा त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल.
थर्ड डीप ज्या वेळेस तुमचे सेकंड डीप होतं, थर्ड डीप नंतर तुम्हाला अजून साईज चांगली कशी मिळवायची, अजून साईज कशी चांगली मिळवायची. आता इथं बारा तेरा एम एम ची साईज आहे. थर्ड डीप टाकल्यानंतर एक दोन दिवस जाऊ द्या, तिथं तुम्हाला एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पाच किलो झिरो साठ वीस या खताची मात्रा तुम्हाला त्या ठिकाणी देऊन घ्यायची. त्याच्यानंतर सोडोबॅसिलसच्या दोन फवारण्या दिवसाआड तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेटच्या देखील दोन दोन दिवसाला फवारण्या चालू ठेवा. जसाही तुमचा सत्तर बहात्तरावा दिवस येईल त्यावेळेस सिलिकॉनची एखादी फवारणी त्या ठिकाणी जर केली तर, आणि पुढची चौथी डिपिंग टाकूच नका, साईज शंभर टक्के मिळणार आहे. जसंही तुमचं त्या ठिकाणी सेकंड डीप नंतर नायट्रोजन जाईल, पुढच्या दहा दिवसामध्ये बारा दिवसामध्ये जसंही तेरा चौदा एम एम साईज मिळेल तिथून नायट्रोजन बंद करा आणि तिथं फॉस्फरस लेवल वाढवायला सुरुवात करा. फॉस्फरस लेवल इतकी वाढवा की पुढच्या वीस पंचवीस दिवसामध्ये फॉस्फरस हा वेलीत ठासून भरला गेला पाहिजे. थर्ड डीप नंतर तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या दिवसापर्यंत एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक झिरो साठ वीस दिलं, पाच सहा दिवस जाऊ द्या, तेरा झिरो पंचेचाळीस भुरी रोगाचा प्रादुर्भाव, कीटकनाशकची फवारणी, या सगळ्या फवारण्या केल्यानंतर सत्तर बहात्तर दिवसाला तुम्हाला स्लरी द्यायची. एकरी एकरी पाच litre four stroke single super फॉस्फेटची पन्नास किलोची फक्त आणि फक्त निवळी आणि चार किलो गूळ त्याच्यामध्ये घ्या. जसंही तुमचा ऐंशी पंच्याऐंशी नव्वद दिवस येईल, मण्यामध्ये पाणी उतरायला सुरुवात होईल, त्यावेळेस कोणती स्लरी द्यायची आणि युनिफॉर्म कलर या कलर व्हरायट्यांमध्ये आणण्यासाठी कोणत्या दोन ते तीन फवारण्या करायच्या, जेणेकरून निक्रोसिस तुमच्याकडे येणार नाही, मण्यामध्ये फक्त आणि फक्त गर राहील, पाणी राहणार नाही, म्हणजे पिचकेपणा होणार नाही. त्यासाठीचा एक व्हिडिओ मी वेगळा देईल. आजचा हा व्हिडिओ सगळ्याच व्हरायट्यांमध्ये सेकंड डीप नंतर किंवा मणी सेटिंग नंतर नायट्रोजनचा वापर साईजसाठी किती महत्त्वाचा आहे आणि पाणी नियोजन किती महत्त्वाचं आहे त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.